आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, जळगाव महापालिकेचे उपायुक्त राजेंद्र फाटले ACBच्या जाळ्यात अडकलेले आहेत. एका व्यक्तीला, निलंबित व्यक्तीला पुन्हा कामावर रुजू करून घेण्यासाठी त्यांनी 50,000ची लाच मागितली होती. गणेश ठाकूर आपल्यासोबत आहेत. गणेश, हे सगळं प्रकरण काय आहे?
हे प्रकरण असं आहे की या व्यक्तीनं म्हणजे जळगाव महानगरपालिकेचे आयुक्त, सहआयुक्त आहेत राजेंद्र फातले यांनी एका सब इंजिनियरकडनं ज्याला सस्पेंड करण्यात आलं होतं त्याला रिइन्स्टेट करण्यासाठी आणि सस्पेन्शन परत घेण्यासाठी 50,000ची लाच मागितली होती आणि ही तक्रार या व्यक्तीनंच ACBला दिली की अशा प्रकारची लाचची मागणी करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ACBनं आज सकाळी ट्रॅप लावला आणि ट्रॅप लावून यांना आता अटक केली आहे आणि त्यांच्याकडनं 50,000 रुपयाची पहिली डिमांड होती ती डिमांडची रक्कमही ACBनं यांच्याकडनं घेतली आहे. निश्चितपणे यानंतर आता डिपार्टमेंटमध्ये ही चौकशी सुरू आहे, कारण ज्या प्रकारची माहिती येते त्यानंतर राजेंद्र फाटले यांच्यावर दुसरेही आरोप आहेत आणि या आरोपानंतर आता यामध्ये डिपार्टमेंटची इन्क्वायरी सुरू झाली आहे. ज्ञानदा.
गणेश, धन्यवाद या माहितीबद्दल. तर जळगाव पालिकेचे उपायुक्त हे लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या जाळ्यात सापडलेले आहेत. 50,000ची लाच घेताना त्यांना अँटी करप्शन ब्युरोनं रंगेहात पकडलाय.